यानंतर बातमी समोर येते, पाळधी गावाजवळ पाम तेलाचा टँकर उलटलाय. या अपघातामध्ये चालक थोडक्यात बचावलाय. जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाळधी गावाजवळ भरधाव जाणाऱ्या पाम तेलाचा टँकर उलटला. या अपघातामुळे टँकरमधील तेल मोठ्या प्रमाणावर महामार्गावर सांडलं होतं. दरम्यान या अपघातामध्ये चालक थोडक्यात बचावलेला आहे. टँकर उलटताच त्यातून मोठ्या प्रमाणावर पाम तेलाची गळती झाली आहे. यामुळे पाळधी परिसरातील ग्रामस्थांनी मिळेल त्या भांड्यातून तेल घेण्यासाठी गर्दी केली होती. जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावरील पाळधी गावाजवळ भरधाव जाणाऱ्या पामतेलाचा टँकर अचानक उलटला. या अपघातामुळे टँकरमधील तेल मोठ्या प्रमाणावर महामार्गावर सांडलं होतं. दरम्यान या अपघातामध्ये चालक थोडक्यात बचावलेला आहे. हा अपघात रात्री घडलाय. धरणगाव तालुक्यातील पाळधी गावाजवळ महामार्गावरती शनिवारी रात्री साडेनऊच्या सुमारास हा तेल घेऊन जाणारा टँकर पलटी झाला. धुळ्याकडून जळगावकडे हा टँकर चालला होता. समोरून येणाऱ्या वाहनाला चुकवण्याच्या नादात चालकाचा ताबा सुटला आणि हा टँकर उलटल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.